नमस्कार. आजची कविता ना अगदी स्पेशल आहे. तुम्ही कदाचित ही आधी ऐकली असेल, पण मी आज ट्राय करते. नक्की सांगा कशी वाटली ते. कवितेचं शीर्षक आहे उन_उन_खिचडी. उन_उन_खिचडी साजूकचं तूप, उन_उन_खिचडी साजूकचं तूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. अहो एक नाही दोन नाही माणसं किती 12, एक नाही दोन नाही माणसं किती 12, घर कुठलं मेलं बाजारच सारा. सासूबाई मामांची नणदा आणि दीर, जावेच्या पोरांची सदा पिरपिर, पाहुणे राहुणे सण आणि वार, रांधा वाढा जीव बेजार. 10 माणसात दिली ही बाबांची चूक आणि वेगळं राहायचं भारी सुख. सगळीजणं म्हणतात माझं सासर प्रेमळ, सगळीजणं म्हणतात माझं सासर प्रेमळ, पण प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासूच. आणि एवढासा झाला तरी विंचू तो विंचूच ना. इवलीशी नणंदबाई चुगलीत हलकी आणि वीतभर लाकडाला हातभर शिल्पी. बाबांची माया काय मामांची नाही येते, अहो बाबांची माया काय मामांची नाही येते, पाणी तापवलं तर सायका कधी धरते. बहीण आणि जाऊ यात अंतर खूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यातला कचराच. दोघांनीच राहायचं, गुलुगुलू बोलायचं, छान छान खायचं आणि दूर जायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी, फिटतील ग बाई माझ्या सगळ्या आवडीनिवडी. आणि दोघांचा असा तो स्वयंपाकच काय, अहो दोघांचा असा तो स्वयंपाकच काय, पापड मेथकूट आणि दह्याची साय, त्यावर लोणकढं साजूकचं तूप आणि वेगळं राहायचं भारी सुख. अहो पण मीही काही कमीची आहे, मीही काही कमीची आहे, रडले पडले अबोला धरला, अहो रडले पडले अबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार म्हणला. पण मला ना मेलं कसं ते जमतच नाही आणि महिन्याचा पगार काही केल्या पुरत नाही. घरात दूध आहे तर साखर नाही आणि तांदूळ आहे तर गहू नाही. आणि आमच्या ह्यांच्या वागण्याची, अहो आमच्या ह्यांच्या वागण्याची तर तऱ्हाच निराळी. घोटभर पाण्याला सुद्धा बायकोच हवी. बाळ रडलं तर खपायचं नाही आणि 2 मिनिटं कसं ते त्याला घ्यायचं नाही. अहो घरात केर काढायचा मी, भांडी घासायची मी, कपडे धुवायचे मी, बाळाला सांभाळायचं मी, आणि ह्यांची मर्जी, अहो यांची मर्जी पण सांभाळायची मीच. जीवापलीकडे काम झालं खूप आणि वेगळं व्हायचं कळायला लागलं सुख. अहो आमच्या सासूबाई, अहो आमच्या सासूबाई हो रागवायच्या पण बऱ्याच होत्या म्हणते मी. किमान सकाळचा स्वयंपाक करायचे, मामांची दिवसभर बाळाला सांभाळायचे, बाजारहाट करायला भावजी जायचे, जाऊबाईंची तर कामातच मदत आणि नणंद बिचारी उर्नपूर निसरायची. पण आता कसल्या आल्या आवडी आणि कसल्या निवडी, 12ही महिन्याला एकच साडी, थंडगार खिचडी, संपलं तूप आणि वेगळं व्हायचं कळलं मला सुख.
किती गोड ना! म्हणजे एका अल्लड वयात लग्न झालेल्या पूर्वीच्या काळच्या मुलीची ही गोड अशी कथा. व्यथा नाही पण नक्कीच कथा. पण ह्या माध्यमातून कवींनी किती अगदी समर्पकपणे एकत्र कुटुंब पद्धतीवर आणि त्याच्या महत्वावरती बोट ठेवलेलं आहे. खरंच खूप सुंदर लिहिलेली कविता मो. दा. देशमुख यांची लिहिलेली आहे. कविता आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.